नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बांधकाम होत असलेल्या बावीस गाळ्याच्या ठिकाणी आलेलो आहोत. हे गाळे तयार होणे म्हणजे शहराच्या विकासामध्ये चांगल्या प्रकारची आर्थिक भर पाडणे, कारण याच आडतीच्या ठिकाणी शेतकऱ्याचा माल खरेदी करणे, त्याला योग्य स्वरूपाचा भाव देणे आणि मार्केट वाढवणे हा मुख्य हेतू कृषी उत्पन्न बाजार समितीचा असतो. या बावीस गाळ्याच्या पुढे खऱ्या नियमाने नेमकं काय काय व्हायलं आहे, कशा पद्धतीने हे काम व्हायलं आहे आणि याचे फायदे काय आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रगती किती प्रमाणात होणार आहे आणि व्यापाऱ्याचं संकुलन आणि व्यापाऱ्याला सगळ्या फॅसिलिटी देण्यासाठी काय काय करणार आहेत ते आपण विचारूया. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आहेत सूर्यकांतजी माने साहेब, आपण त्यांना विचारूया नेमकं काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं प्रगती आहे आणि काम करत असताना काय काय अडचणी येतात तुम्हाला, या सर्व बाबी आपण त्यांना विचारूया. माने साहेब, नेमकं हे किती बांधकाम आहे, किती वगैरे?
हे वेअरहाऊस बी साईड बावीस गाळ्याचं बांधकाम आहे.
बर बर
हे आता तीन महिन्यात बांधकाम पूर्ण होईल आणि मार्च ते एप्रिलच्या आसपास हे गाळेधारकांना बांधकाम ताब्यात दिलं जाईल.
बर बर, म्हणजे पाडव्याच्या निमित्तानं उद्घाटन आहे म्हणायला काय हरकत नाही.
हा हा उद्घाटन होऊ शकतं.
आणि इकडल्या बाजूला बाजूला जी रोड होता त्या रोडच्या ठिकाणी पण
ती तिथं दहा आडतीचे दुकान आहे, तिथं वाटप केले आहे. ती नवीन प्लॅ प्लॅनमध्ये मान्य पणन संचालक यांच्या मंजुरीनुसार ते वाटप करण्यात येणार आहे.
हा बर.
आणि हे जे रस्ता मेन होता वेअर हाऊस आणि मार्केटिंग फेडरेशनला येणारा हा रस्ता आता नकाशात उडालेला असून रस्ता गाळ्याच्या बाजूने चाळीस फुटाचा रस्ता असा रस्ता होणार आहे मोठा.
हा हा ही ही चाळीस फुटाचा रस्ता आहे.
हा
एक एक बंद करा पण. हा जो पूल आहे, हे हा जो पूल आहे, हे जे पूल आहे तो किती फुटाचा रस्ता आहे?
हे चाळीस फुटाचा रस्ता आहे.
हा
शेतकऱ्यांना आणि वेअर हाऊस आणि मार्केटिंग फेडरेशनला खतासाठी मोठ्या गाडी येण्यासाठी पुलाचं काम चालू आहे.
बर बर.
आणि पुढं चालून बँड्सनं नाल्या केल्यावर जे पाणी येणार आहे ते पाणी हे जावं म्हणून ही या प्रकारचा रस्ता केला जात आहे.
बर बर.
आणि ते ह्याच्या पुढं बँड
स्विच ऑफ करा पण तिकडे.
याच्या पुढे ही बँडची नाली आहे, इथं लोकांनी मुरुम टाकला आणि ती नाली बुजवून टाकून शेड मारून अतिक्रमण केलं जात आहे. ते
बर बर ते जे तुमची ते आता पलीकडल्या बाजूला इकडे एक सर, इकडे इकडे ते हे पलीकडले जे बाजूला तुम्ही ते डबे वगैरे मारलेत ते ब्याऐंशीचे डबे आहेत वाटतं.
बँडची जागेतले डबे
बर, म्हणजे ह्या डब्यामुळे तुम्हाला काय अडचणी आली आहेत?
ही काय आता ही पाणी येणार, आता ह्यानी मुरुम भरल्यामुळं हे पाणी इथं तुंबणार, यार्डात पाणी साठणार.
हा.
मार्केटिंग फेडरेशनचं ही जागा दिली आहे, ह्याला पाण्यामुळं यायला झाला ताप होणार, इथं डबके साठणार, लोकांना ह्याचा त्रास होणार. तरी बँडशीनं ह्याच्याकडे लक्ष देऊन हे डबं अतिक्रमण काढण्यात यावं.
बर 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 आता ही अतिक्रमण जे आहे ते तुमच्या आडतीच्या दुकानाच्या पुढे सुद्धा काही अतिक्रमण आहे.
हा, इथं पुढे बी आहे ऑफिसच्या समोर हा बँडशीच आहे,
हा हा ही ब्याऐंशीच आहे, म्हणजे ब्याऐंशीचं दुर्लक्ष आहे अतिक्रमण.
बँडचं दुर्लक्ष आहे.
बर बर मग तुम्ही पत्र दिले का ब्याऐंशीला?
बँडशीला पत्र मी देतो सोमवारी उद्या.
सोमवारी पत्र देणार आहेत.
हो, पत्र हो
बर, अजून आता इकडले गाळे झाले, इकडला मोहन रोड झाला, म्हणजे आता मधी जी रोड होता असा त्या रोडवरून ये जा अशी वाहतूक होती ह्या गोडाऊनसाठी, ते आता कुणकुण होणार?
गोडाऊनसाठी. ते आता ह्या मेन रस्त्याने चाळीस फुटाचा मेन रस्ता इथं होणार.
म्हणजे हे रोड बंद होणार.
हा, हे रोड बंद होणार.
हा.
तिथं आडतीचे दुकान होणार, अकरा दहा दुकान आहे तिथं.
बर बर
पलीकडे तोंड कोणा इथं आडतीचे दुकान होणार.
बर बर आता ही मधीची मध्यंतरी गोडाऊन बंद पडलेली होते, ते गोडाऊन सगळे चालू होणार का?
हा हा, चालू चालू केलं, चालू दिलेत की. हा, दिलेत.
दिलेत का चालू? आता जी मोकळी जागा आहे ती व्यापारी वाढवण्यासाठी काय आव्हान केलं का व्यापाऱ्यांना?
हे काय प्रयत्न चालू आहे बाजार समितीचे दहा दुकानं वाटप केलेत.
हा.
ही जी ऑफिसच्या माग मोकळी जागा आहे तिथं भाजीपाल्याचं शेल हॉलासाठी जागा ठेवलेली आहे, तिथं शेल हॉल होणार आहे तिथं.
बर बर
आणि ह्याच्यानंतर ही गाळ्याचं मान ह्याच्यानंतर पंचेचाळीस गाळ्याचं गणेशनगर बी साईड तिथं पंचेचाळीस गाळ्याचं आता टेंडर त्या महिन्यात टेंडर होईल, त्याचं बांधकाम चालू होणार आहे.
हा. म्हणजे इथं जी व्यापारी आता तुम्ही बोलवलं ती गावातले आहेत का बार्शीचे, लातूरचे वगैरे काय आहेत ते ह्या गाळ्यामध्ये?
हा, चौकलीच आहे ती. हा,
म्हणजे शंभर टक्के कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती होत आहे.
प्रगती होणार होत आहे.
अजून काय काय तयार केलं, म्हणजे काय काय अजून शेतकऱ्याच्या विकासासाठी, व्यापाऱ्यासाठी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन काय आणले का?
आणखी एक इथं पाचशे मेट्रिक टनाचं गोडाऊन बांधण्याचा मानस आहे बाजार समितीचा, तसा प्रकारचा प्रस्ताव पणन मंडळाकडे सादर केलेला आहे.
बर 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 हे जनावरांचं शेड जे आहे ते कशासाठी बांधवतं पहिलं?
ही शेळी मेंढी पालनासाठी बांधलेलं आहे.
बर, ती किती दिवसाचा करार दिलाय म्हणजे त्याचा ह्याला?
ते करार फरार काय नाही, ती मधुकरराव चव्हाण मिनिस्टर होते, दुग्ध विकास मंत्री, मग त्यांनी आम्हाला जागा द्या म्हणल्यावर ती शेळी मेंढी पालनासाठी जागा दिली होती.
हा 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 बर, किती करार वगैरे काय नाही, म्हणजे त्याचा परिणाम आता नवीन व्यापाऱ्यावर होण्याची शक्यता आहे नाही?
परंतु करार फरार काय नाही, काय काय नाही ते नाही ते आपण काढू शकतो.
हा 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 ते काढायचे काय ठरलंय का?
हं काढायचं की
काढायचं ना, मग तिथं काय करायचं पुन्हा?
आणि तिथं आता ते व्यापाऱ्याला जनावर बांधण्यासाठी दिलेलं आहे, त्याचं महिना चार पाच हजार आपल्याला भाडं येतंय आणि त्याची ती विक्री झाली, दाखले विकले, ते दाखले पीस आपल्याला बाजार समितीचं उत्पन्न चालू आहे त्याच्यापासून.
बर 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 मग मला काय म्हणायचं, आता ते चार पाच हजाराच्या ऐवजी समजा तिथं जर दुकान वगैरे काढलं तर चार पाच लाख भाडं येईल ना, म्हणजे उलट होईल.
ना ना तिथं आता ते बाजारासाठी आरक्षित जागा जनावर बांधायसाठी, तिथं पुढे चालून ते जनावराला शेड फीड बांधून बारशी टाईप बांधून दिले जाऊ, कट्टे पट्टे बांधून.
हा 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 बाजाराचा. बर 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 म्हणजे ही बावीस दुकानं आहेत आणि तिकडल्या बाजूला किती आहे गणेशनगरच्या बाजूला?
ते पंचेचाळीस
म्हणजे बावीस आणि पंचेचाळीस किती झाले बघा, सदुसष्ट दुकानाचं बांधकाम.
सदुसष्ट बांधकाम.
हे नेतृत्व कुणाचं आहे? कोण कुणी म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीनेच केलं का आमदारांनी केलं?
हा हा कृषी उत्पन्न बाजार समिती.
कृषी उत्पन्न बाजार समितीचं. तर चांगला उपक्रम आहे. महत्वाचा मुद्दा, ही दुकानं ज्यावेळेस आपले स्थापित होतील, उद्घाटन होईल, त्यावेळेस ये जा करणारी जी वाहतूक आहे त्या वाहतुकीसाठी जी सार्वजनिक बांधकाम विभागाचा नाला निघणार आहे आणि त्या नाल्यातून येणारं जी पाणी आहे ती त्या नळीतून बाहेर पास व्हावं अशी एक यांची भूमिका आहे. पण हे पास होत असताना त्याच्या पलीकडल्या बाजूला ते जे डबे बांधले ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर हे अतिक्रमण होत आहे आणि या अतिक्रमणामुळे ते पाणी तिथं साठणार आणि त्याचा तडाखा या व्यापाऱ्याला बसणार. कारण हे जे आहे Maharashtra state cooperative marketing federation या कंप म्हणजे हे ऑफिस आहे, ते भाडे तत्वावर दिलंय, त्यांना सुद्धा फटका बसण्याची शक्यता आहे. याचंही भाडं मार्केट कमिटीला येत आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीला त्या हॉलचं भाडं येत आहे. हे हे टावर टावरचं का म्हटलं कधी भाडं येते?
हो म्हटलं ते बाजार समितीला भाडं येते
कितीचं भाडं, किती येते भाडं?
ते सव्वा आठ हजार रुपये महिना.
सव्वा आठ हजार रुपयाचं काय त्याला म्हणते ते टावर, हे टावरचं गोडाऊनचं हे सगळेचे सगळं इन्कम कृषी उत्पन्न बाजार समितीला येणार आहे. आणि या गाळ्यामध्ये बावीस आणि ते पंचेचाळीस एकूण सदुसष्ट डा गाळ्यामध्ये नवीन व्यापारी येऊन धाराशिवाची निश्चित आर्थ आर्थिक प्रगती आणि शेतकऱ्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव माने सूर्यकांत यांनी घेतलेले आहे. तर सारखी निगा राखण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत बारक्या बारक्या गोष्टीवर सुद्धा सातत्यानं लक्ष देण्याचं काम सूर्यकांतजी माने करतात. आता हेच बघा की एवढंच अतिक्रमण आहे, हे काढलं तर याच्यापेक्षा चांगला रिझल्ट कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळतोय. म्हणजे अतिक्रमण होण्याच्या अगोदरच काढलं पाहिजेत, अतिक्रमण झाल्यानंतर काढणं अवघड होत आहे. हाच संदेश सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब आणि अधीक्षक बाबासाहेब थोरात साहेब यांनी तात्काळ याच्याकडे लक्ष द्यावं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरचं असणारं अनधिकृत बांधकाम तात्काळ अतिक्रमण काढण्याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, एवढीच भावना, एवढीच अपेक्षा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव माने सूर्यकांत यांची आहे. तर बघूया सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी किती लवकर कारवाई करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच जनहिताचे, शेतकऱ्याच्या विस विकासाचे, धाराशिवाच्या विकासाचे, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि देश हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.